चार दिवसांपूर्वी सातारा पोलीस अधीक्षक या पदाचा मी पदभार घेतलेला आहे आणि साताऱ्यामध्ये यापूर्वी खूप चांगल्या अधिकाऱ्यांनी कामं केलेली आहेत, खूप चांगले पायंडे, खूप चांगल्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत आणि त्या पुढे सुरू ठेवण्यात येतील. त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांमध्ये जी गुन्हेगारीनं साताऱ्यामध्ये डोकं वर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यावरती अंकुश लावण्याचं खूप चांगलं काम इथल्या टीमनं सतत केलेलं आहे. मोका असेल, एम पी डी असेल, इतर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतील, या सगळ्यांचा जोर तसाच टिकवून ठेवण्यात येईल. माझ्या बाबतीमध्ये मीरा बोरवणकर मॅडम या महिला पोलीस अधीक्षक यापूर्वी झाल्या आहेत आणि त्यानंतर मी दुसरी अशी महिला पोलीस अधीक्षक आहे आणि मॅडमनी ज्या पद्धतीचं काम केलं आहे त्या पद्धतीच्या सातारकरांच्या माझ्याकडूनही अपेक्षा आहेत. त्या अपेक्षांना खरं उतरण्याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील. माझी सातारा पोलीसची संपूर्ण टीम हिला सोबत घेऊन त्यांच्या सहकार्याने आणि टीम स्पिरिटने साताऱ्याला त्याची जी आयडेंटिटी आहे, अत्यंत शांत, सुसंस्कृत आणि सांस्कृतिक असं ऐतिहासिक शहर, ही टिकवण्यासाठी माझी पूर्ण टीम आणि साताऱ्याचे संपूर्ण नागरिक हे माझ्या सोबत राहतील आणि सहकार्य करतील अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.